हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय नाश्ता सेंटरवर मिळतो किंवा आचारी करतात ना तसा उपमा. हा उपमा पांढरा शुभ्र असतो, रवा न भाजता केलेला असतो, तरीसुद्धा मऊ लुसलुशीत होतो, घशातही पचत नाही आणि विशेष म्हणजे कुठेही तुम्हाला चिकटपणा किंवा कच्चेपणासुद्धा जाणवत नाही. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम केलं आहे. नेहमीच्या उपमापेक्षा ना थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. ते तडतडलं की एक चमचाभर उडदाची डाळ घालायची. पांढरी उडदाची डाळ आहे, हिचा रंग हलका बदलला पाहिजे, फार बदलू द्यायचा नाही. हलका बदलला की लगेच त्यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा. कांदा आपला मस्तपैकी नरम झाला की त्यामध्ये घालून घ्यायची बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर आपण घालून घेतला आहे बारीक चिरलेला गाजर आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेतले मटर. मटर हे फ्रोझन आहे, ताजे घातले तरीसुद्धा चालेल. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मटर आपल्याला व्यवस्थित परतले गेले पाहिजे, म्हणजे त्याचं कच्चं पण दूर झालं पाहिजे. म्हणजे 1 ते 1.5 मिनिट परतून घ्या, अगदी झाकण ठेवून परतून घेतले तरी चालेल, कारण आपले मटर व्यवस्थित परतले गेले पाहिजे. मटर व्यवस्थित परतले गेले की इथे आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. एक मीडियम साईजचा टोमॅटोचे म्हणजे अर्धा टोमॅटो मी यामध्ये घातलेला आहे. तर टोमॅटो घालायचा आहे, टोमॅटोचं पण कच्चं पण दूर होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना जेवढा रवा घेतला आहे ना, अगदी मोजून दुप्पट पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, चिमूटभर साखर घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये अगदी खळखळ उकळी द्यायची. उकळी येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायचा आहे रवा. रवा तुमचा कुठलाही चालेल, मी मीडियम साईजचा रवा घेतला आहे. रवा आपला छान फुलून येतोय बघा, रवा छान फुलून आला की त्यामध्ये काय करायचं, व्यवस्थित फुलून येऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघायचं आहे की रवा आपला व्यवस्थित फुलून आला नसेल, समजा एखाद्या रव्याला पाणी जास्त लागतं तर पाण्याचा हपका मारू शकतात किंवा अगदी घोटभर गरम पाणीसुद्धा टाकू शकतात. बघा रवा मस्त फुलून आलेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी 2 चमचे दही. दही टाकलं की उपम्याची चव ना अगदी नेक्स्ट लेवल होते, अगदी खूप छान चव लागते. दही घातलं, मिक्स केलं आणि एक वाफ वाढवून घेतली. त्यामुळे काय होतं, रवा छान फुलून येतो, उपमा छान मोकळा होतो आणि मऊसुद्धा राहतो. तर व्यवस्थित परतला गेला की नंतर गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव, लिंबू घेऊन उपमा एन्जॉय करायचा आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.